तर देशाच्या राजकारणात या दोन नावांशिवाय पर्याय नाही आणि हे दोन नावं घेतल्याशिवाय महाराष्ट्रातच नाही तर देशाचं राजकारण सुद्धा होऊ शकत नाही. ते दोन नावं असे आहेत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आता या विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं सर्वच राजकीय पक्षाकडून छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या नावाचा जय जयकार केला जातो, जयघोष केला जातो आणि आपल्या समोर मतं मागण्यासाठी हे सर्व राजकीय पक्ष येत असतात. माझं तमाम महाराष्ट्रातील शिवभक्तांना आणि भीमसैनिकांना असं आवाहन आहे की तुम्ही या सर्व राजकारणी नेत्यांना एक प्रश्न नक्की विचारा. अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि इंदू मिलमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक हे दोन्ही विषय 12 वर्षापासून प्रलंबित आहेत आणि नेत्यांच्या माध्यमातून प्रत्येक वेळी दोन्ही महापुरुषांची नावे घेतल्या जातात आणि मत मागितल्या जाते. पण गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले हे प्रकल्प आजपर्यंत पूर्ण का झाले नाही, हा प्रश्न आज सर्वसामान्य मतदारांनी, शिवभीम सैनिकांनी विचारायला.